मित्रांनो, कापूस आणि सोयाबीन पिकाचं अर्थसहाय्य अनुदान जे की काल दिनांक 29 सप्टेंबर 2024 रोजी तुमच्या अकाउंटमध्ये थेट 12 वाजून 35 मिनिटांनी म्हणजेच की संध्याकाळच्या 7 वाजेपर्यंत येणार होते. परंतु शेतकऱ्यांना काही कारणामुळे किंवा काही प्रॉब्लेम्समुळे जे की ते अनुदान कारपण रखडले. परंतु आजच्या क्षणाची ही सर्वात मोठी गुड न्यूज सर्व शेतकरी बांधवांसाठी, ज्यांचे पण अर्ज अप्रुव्हल झाले, सर्व काही डॉक्युमेंट सबमिट झाले, त्या शेतकरी बांधवांना जे की आज दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी शेतकरी दुपारी 12:35च्या नंतर जे की संध्याकाळच्या 7 वाजेच्या दरम्यान केव्हा पण तुमच्या अकाउंटमध्ये DBT थेट हस्तांतरित लाभ याच्या माध्यमातून हे अनुदान येणार आहे. परंतु हे अनुदान प्राप्त करण्यासाठी तुम्हाला काही मुख्य कामे आताच करावे लागणार आहे, नसता तुम्हाला ते 1 रुपया भेटणार नाही, तुमचे पैसे तिथेच होल्ड पडणार आहे. तर नेमकं काय संपूर्ण माहिती आहे ते पण आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्या. आणि तत्पूर्वी तुम्हाला सांगू शकतो की शेतकरी म्हणून जे की अनुदान काल येणार होतं तुमच्या अकाउंटमध्ये, परंतु काय झालं की आपल्या महाराष्ट्र राज्याचे कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी सांगितल्याप्रमाणे जे की नरेंद्र मोदी म्हणजे की आपल्या भारताचे PM prime minister प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून ते आंदोलन म्हणजे अनुदान वितरण करण्यात येणार होतं. परंतु काल जे की त्यांचं पुणे येथे एक कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता आणि तिथे कार्यक्रम आयोजित केल्याच्या नंतर त्याला खूप जास्त वेळ झाला, तो सर्व काही वेळेत पार न पडल्यामुळे हे की एक दिवस परत पुढे ढकलण्यात आले शेतकरी. म्हणजेच की आज दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी तुमच्या अकाउंटमध्ये थेट जे की सर्व काही अनुदान आज जमा होणार आहे दुपारी 12च्या नंतर शेतकरी म्हणून तर संध्याकाळच्या 7 वाजेपर्यंत तुमच्या अकाउंटमध्ये सर्व काही रक्कम तिची येणार आहे. परंतु त्याच्याकरता तुम्हाला काही मुख्यतः कामे करावं लागणार आहे, ते पण आजच, कारण की बऱ्याच काही शेतकऱ्यांना ते अनुदान भेटणार नाही, त्यांचे तिथे होल्ड पडणार आहे. तर नमस्कार, मी Yogesh Pable आणि आपण पाहतात Yogesh Pable 2.0 हे आपलं ऑफिशियल यूट्यूब चॅनल. तर पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करा शेतकरी बांधवांनो, आणि व्हिडिओ पण खूप जास्त माहितीपूर्ण इन्फॉर्मेटिव्ह आहे, त्यामुळे व्हिडिओला पण लाईक नक्कीच करा.
तर शेतकऱ्यांना सर्वात एक महत्त्वाचा अपडेट आहे, किती शेतकऱ्यांना अनुदान, किती लाख शेतकऱ्यांना येणार, किती लाख शेतकऱ्याचे अर्ज तिथे अप्रुव्हल झाले होते, हे एकदा थोडक्यात मी तुम्हाला सांगतो.
आताच करा. तर
तर तुम्हाला सांगू शकतो राज्यातील जवळपास 96 लाखाहून अधिक शेतकरी मित्रांचे अर्ज तिथे की राज्य शासनाकडे गेले होते. परंतु त्या 96 लाखापैकी शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की फक्त जे की 65 लाख शेतकरी बांधवांचेच अर्ज तिथं गृहीत धरण्यात आले. बाकीचे जे की काहींचे न हरकत प्रमाणपत्र किंवा काहींचे संमतीपत्र किंवा इतरही काही कारणामुळे त्यांच्या डॉक्युमेंट तिथे वेळेवर त्यांच्या कृषी सहाय्यकाकडून सबमिट अपलोड न झाल्यामुळे त्यांनी तिथे वगळण्यात आले. परंतु त्यांचे पण कधी येणार ते पण मी तुम्हाला सांगणारच आहे. तर तुम्हाला सांगू शकतो की राज्यातील जवळपास शेतकऱ्यांनो 65 लाख शेतकरी बांधवांसाठी जे की 2500 कोटी रुपयाचं अर्थसहाय्य अनुदान जे की आज दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी वितरित होणार आहे. आणि त्याचबरोबर तुम्हाला सांगू शकतो की शेतकरी बांधवांनो हे अनुदान जे की 2 हेक्टर मर्यादेपर्यंत 10,000 रुपये, ज्यांचे 2 हेक्टर सोयाबीन, 2 हेक्टर कापूस यांना 20,000 रुपये असं अनुदान त्यांना ते भेटणार आहे. तर शेतकऱ्यांना आता हे अनुदान जे की तुम्हाला सांगू शकतो की जे 65 लाख शेतकऱ्यांनी हे आजच्या पहिल्या टप्प्यात आणि ज्यांचे वगळलेलं आहे, ज्यांचे सर्व की डॉक्युमेंट परत रिडायरेक्ट तिथे झाल्याच्या नंतर त्यांच्या कृषी सहाय्यकाकडून तिथे अपलोड झाल्याच्या नंतर दुसऱ्या टप्प्यामध्ये म्हणजेच की 8 ते 10 दिवसाच्या आत तुम्हाला हे दुसऱ्या टप्प्यात वगळलेल्या शेतकऱ्यांना येऊन जाईल. तर हेच एक महत्त्वाचा अपडेट हे नवीन होतं. शेतकऱ्यांना तुम्हाला सांगू शकतो की कापूस आणि सोयाबीन पिकाचं जे अर्थसहाय्य अनुदान आहे ते आज दिनांक 30 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी जे की 12च्या नंतर जे की प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून त्याला वितरण करण्यात आहे. रिमोटचं एक बटन दाबून जे की थेट सर्व लाभार्थी शेतकऱ्यांच्या अकाउंटमध्ये त्याची रक्कम येणार आहे शेतकरी बांधवांनो. तर एक आनंदाची बातमी. आता हे अनुदान जे की शेतकऱ्यांना थेट DBT येणार आहे, म्हणजेच की DBTच्या माध्यमातून अनुदान येणार आहे. परंतु आता बऱ्याच काही शेतकऱ्यांची KYC झालेली आहे, काहीची नाही झालेली. बऱ्याच काही शेतकऱ्यांना वाटतं आम्ही KYC केली असेल तर आम्हाला नक्कीच येईल नाही, परंतु असं नाही शेतकऱ्यांनो, या अनुदानाचे पैसे आज तर येणार आहे, परंतु विचार केला असता तर भरपूर शेतकऱ्यांचे जे की पैसे मध्येच होल्ड होणार आहे. मी तुम्हाला त्याचे कारण सांगू शकतो कोणत्या कारणामुळे ते पैसे होल्ड होणार आहे आणि जर किती झालेच तुमची यदा कदाचित तुमचे पैसे होल्ड झाले तर तुम्हाला काय करावं लागणार आहे. तर शेतकऱ्यांनो तुम्हाला सांगू शकतो की बहुतांश शेतकरी बांधव असे असतात की ज्यांचे आधार कार्ड जे की अपडेट नसतात, म्हणजे की आता आधार कार्ड अपडेटिंगवरती आले सर्वांना बऱ्याच काही शेतकरी मित्रांनो वाटेल की आमचं आधार कार्ड ऑलरेडी अपडेट आहे, परंतु शेतकरी बांधवांनो जे की आता राज्य शासनाच्या सॉरी केंद्र शासनाच्या नवीन नियमानुसार एक आधार अपडेटिंगची एक जे फॉर्म आलेला आहे, ज्यावेळेस urd.aadhaar.in या वेबसाईटवरती तुम्ही जासाल तर तुमचं आधार अपडेटिंगचं जे स्टेटस आहे ते ॲक्टिव्ह दाखवेल. म्हणजेच की तुम्हाला आधार अपडेट करून घेणं म्हणजेच की त्याला काही तुमचे डॉक्युमेंट जोडून त्याला अपडेट करून घेणं, जसे की तुमचा मोटरसायकल लायसन असो किंवा इतर पॅन कार्ड वगैरे काही असेल तर तुम्हाला ते सबमिट करून तुमचं आधार कार्ड अपडेट करून घेणं गरजेचं आहे. तरच तुमचं आधार कार्ड अपडेट होणार. आता बरेचसे शेतकरी बांधव म्हटले की आमचं मागील काळ आधार अपडेट होतो, तर हा एक मुख्य प्रॉब्लेम बहुतांश शेतकऱ्यांना इथं भोगावाच लागणार आहे शेतकऱ्यांनो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या बँकेच्या माध्यमातून तुम्हाला हे पैसे तुमच्या अकाउंटमध्ये घ्यायचे, म्हणजेच की तुमचे जेवढे पण गव्हर्नमेंट योजनांचे पैसे DBTने डायरेक्ट हस्तांतरित लाभ म्हणजे थेट हस्तांतरित लाभ DBTने डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर याच्या माध्यमातून तुमच्या अकाउंटमध्ये येतात, तर शेतकरी म्हणून त्या बँकेशी तुमचं आधार कार्ड संलग्न आहे की नाही हे चेक करून घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे. कारण की हे DBTने म्हणजेच की डायरेक्ट म्हणजे आधारनं तुमच्या खात्यात पैसे येतात, म्हणजेच की बँक अकाउंटची नंबरची गरज नाही, आधार नाही, तर त्यामुळे तुमचं सर्व काही तिथं ॲक्टिव्ह असणं गरजेचं आहे शेतकरी म्हणून. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट शेतकरी म्हणून तुम्हाला सांगू शकतो की तुमच्या आसपासच्या CSC सेंटरवरती जाऊन आताच लगेच तुम्ही तुमचं जे की आधार म्हणजेच की तुमच्या बँकेची जी KYC आहे ती तिथं अपडेट आहे की नाही ते चेक करून घ्या. कारण की बहुतांश शेतकरी बांधवांना वाटू लागलं आहे की आम्हाला PMचे आणि नमोचे पैसे आहेत त्यामुळे आम्हाला KYCची गरज नाही, परंतु काही शेतकरी बांधवांचे उर्वरित शेतकरी बांधवांचे असं की प्रॉब्लेम त्यांना येणार आहे की त्यांचं स्टेटस ॲक्टिव्ह असून सुद्धा तिथे KYC not approval असेल तिथे स्टेटस दाखवणार आहे. त्याकरता एकदा नक्कीच चेक करायला काही जात नाही, तर नक्कीच एकदा तुमची KYC update आहे की नाही ते चेक करून घेणं खूप जास्त महत्त्वाचं आहे शेतकरी म्हणून, तरच तुम्हाला ते पैसे येणार आहे, नसता तुम्हाला त्याचा एकही रुपयाचा लाभ भेटणार नाही. आता शेतकरी आपण थोडक्यात हे जाणून घेऊया की हे पैसे किती किती येणार आहे. ऑलरेडी तुम्हाला ते तर माहितीच आहे, परंतु तुमच्यासाठी एक आनंदाची गुड न्यूज आहे, कारण की शेतकरी मित्रांनो शासनाच्या माध्यमातून एक नवीन अपडेट आता कापूस आणि सोयाबीन पिकासंदर्भातील समोर आलं होतं. म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांनी 2023च्या खरीप हंगामामध्ये आपल्या पिकाची ई पीक पाहणी केली होती परंतु त्यांचं नाव तिथे नोंद झालं नव्हतं, पीक पेरा तिथे नोंद झाला नव्हता, त्यांना पण हे अनुदान आता भेटणार आहे. त्यांना कोणती टेन्शन घ्यायची गरज नाही शेतकऱ्यांनो. फक्त याच्यातून वंचित फक्त तेच शेतकरी बांधव राहणार आहे ज्या शेतकऱ्यांनी म्हणजे आपल्या पिकाची ई पीक पाहणी केलीच नव्हती आणि त्यांचा पीक पेरा तिथे नोंद झालाच नव्हता, या शेतकऱ्यांना एकही रुपयाचा लाभ तिथे भेटणार नाही. तर शेतकरी कापूस आणि सोयाबीन अनुदान अर्थसहाय्य अनुदान संदर्भातील हेच महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं, जे की तुम्हाला मी लवकरात लवकर सुचवण्याचं काम माझ्या चॅनलच्या माध्यमातून केलं. तर व्हिडिओमधील माहिती खूप जास्त माहितीपूर्ण होती, त्याकरता व्हिडिओला लाईक नक्कीच करा आणि पुढील असलेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला मात्र नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढील पण माहितीपूर्ण इन्फॉर्मेटिव्ह अपडेट सर्वात आधी आपल्याला ह्या चॅनलवरती बघायला मिळेल. तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर मिळूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय जवान जय किसान.